नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर दिवाळी अगदी जवळच आलेली आहे आणि आपल्याला जर दिवाळी फराळाच्या ऑर्डर्स घ्यायच्या असतील तर बरेच प्रश्न बरेच जणांच्या मनात असतात आणि दिवाळी फराळाच्या ऑर्डर गेले कित्येक वर्ष मी घेत आहे आणि खूप छान असा रिस्पॉन्स आहे. यावर्षी मी नाही घेऊ शकत, त्याचं रिझन मी पुन्हा कधीतरी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. पण आज आपण बघणार आहोत तर ते म्हणजे दिवाळी फराळाच्या जर ऑर्डर्स तुम्हाला घ्यायच्या असतील तर आपण जाहिरात कशी करायची, ऑर्डर्स कशा घ्यायच्या, त्यानंतर ऑर्डर्स आपण जे घेतो त्यानंतर त्याचा नफा कसा काढायचा, किंमत कशी ठरवायची, अशा बऱ्याच काही प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतात आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या व्हिडिओत बघणार आहोत. तर माझा इतक्या वर्षाचा जो अनुभव आहे तोच मी तुम्हाला सांगणार आहे, मी कशा प्रकारे करते आणि ऑर्डर्स घेते. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बघूयात की दिवाळी फराळाच्या ऑर्डर्स कशा प्रकारे आपण सक्सेसफुली घेऊन त्या व्यवस्थित करून आपण कशा प्रकारे हा छोटासा व्यवसाय करू शकतो. तर लगेच आपण सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, तर फराळ कोणता करावा? सगळ्यात महत्त्वाचा हाच प्रश्न आहे की फराळ कोणता करावा. तर मी करतो कोणता करायची ना फराळ, तो तुम्हाला सगळ्यात प्रथम सांगते. तर बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू, त्यानंतर चकली, करंजा, शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या मी करायची आणि पोह्याचा चिवडा, बस इतकाच फराळ माझ्याकडे असतो. तर यानंतर मी एक वर्ष याच्यामध्ये ॲड केलेला शेव केलेला, एक वर्ष नानकटाई केला, म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसा तुम्ही करू शकता, अनारसे करू शकता, जो काही फराळ तुम्हाला इझिली जमेल तो तुम्ही करा. खूप अगदी म्हणा मी करते हे करते तसं करू नका. जर तुम्ही एकट्या असाल, आता मी दरवर्षी एकट्यानेच फराळ करते त्यामुळे मी खूप अगदी असं हे नाही करत. माझ्याकडे बेसनाचा लाडू, रवा लाडू, त्यानंतर चकली, करंजा खूप कमी असतात माझ्याकडे, कारण मी जास्त नाही घेत करंजाच्या ऑर्डर. त्यानंतर पोह्याचा चिवडा आणि शंकरपाळ्या, हा इतकाच मी फराळ करते. तर आता कसा करायचा तेही तुम्हाला सांगते. पुढे काय काय करायचं आपण, म्हणजे किंमत कशी ठरवायची हेही आपण बघूया. तर पहिला प्रश्न होता की फराळ म्हणजे कोणता कोणता फराळ करायचा. तर पहिला प्रश्न तर आपला सुटला आहे की कुठला फराळ करायचा. अगदी जे तुम्हाला छान अगदी जमतं ना तो फराळ आपल्याला साधा सोपा असा घ्यायचा आहे. आता फराळ कुठला करायचा हा पहिला प्रश्न सुटलेला आहे. दुसरा प्रश्न असा आहे की जाहिरात कशी करावी. तर सगळ्यात प्रथम माझं मी सांगते, मी मला माहितीच नव्हतं, आयडियाच नव्हती जाहिरात कशी करायची काय ते. तर मी काय केलं, माझा जो व्हॉट्सअपमध्ये जेवढे ग्रुप आहेत माझ्या ओळखीचे, मैत्रिणींचे वगैरे, त्या प्रत्येकांच्या ग्रुपवर मी कोणता कोणता फराळ करणार आहे तो आणि त्याच्या किमती यांचे एक लिस्ट पाठवली आणि सांगितलं की यंदाच्या दिवाळीत मी असं असं फराळ करते. त्याच्यामध्ये आवर्जून आपल्याला ॲड करायचं की साजूक तुपातला अगदी हायजीन असा फराळ तुम्हाला मिळेल करून.
तर चविष्ट, बाकी तुम्ही जे काही तुमचे अलंकारिक शब्द वापरणार असाल ते नक्की वापरायचे. चविष्ट झालं, खुसखुशीत झालं, काय जे काय असेल ना ते छान अगदी शब्द वगैरे वापरून सुंदर अशी वाक्यरचना करायची आहे आणि आपलं एक अशी जाहिरात रेडी करायची. म्हणजे व्हॉट्सअपवर मी साधं टायपिंग करूनच केलं होतं, विशेष असं काही केलं नव्हतं. तर टायपिंगचं पण मी तुम्हाला सांगते, सुरुवातीला माझा जो जुना मोबाईल होता त्यामध्ये मला मराठी टायपिंगच यायचं नाही करायला. <laughs> तर मग मी काय केलेलं, अगदी एका वहीच्या पानावर छान असं लिहून काढलेलं सगळं की कोणता कोणता फराळ करणार आहे, त्याची किंमत काय आहे, म्हणजे प्रति किलो कसा विकणार ते, वरती फोन नंबर लिहिला, असं ते छान असं लिहून सगळं काढलं. आणि त्यानंतर तो मी फोटो काढून व्हॉट्सअपवर पाठवलेला आणि त्यावरच मला ऑर्डर्स आलेल्या. त्यानंतर ओळखीच्यांना सांगितलेलं, शेजारी पाजारी आहेत, बाकी कोण आहेत आपले, त्यांना सांगितलं. आणि माझं काय झालं माहिती आहे, वाया वाया भरपूर अशा ऑर्डर्स मला मिळाल्या. कारण काय व्हायचं ना की बऱ्याच जणांना गरज असते, आपल्याला वाटतं की अरे मी केलेला फराळ जाईल की नाही, असं अजिबात टेन्शन घेऊ नका. तर बिनधास्त तुम्ही ह्या व्यवसायात उतरू शकतात, कारण बऱ्याच जणांना फराळाची गरज असते. प्रत्येकाला घरी फराळ करायला जमत नाही, वेळही नसतो तितकासा, त्यामुळे वेळेअभावी त्यांना बाहेर ऑर्डर्स द्यावे लागतात. आणि आपण घरगुती अगदी छान जर फराळ आपण करून दिला ना तर सर्रास आपल्याला ऑर्डर्स मिळतात. तर दुसरा प्रश्न आपला सुटलेला आहे, तिसऱ्या प्रश्नाकडे लगेच वळूया. तर पुढचा प्रश्न आहे की फराळ आपण जो बनवणार आहे तर त्याच्या किमती कशा ठरवायच्या. तर त्यासाठी सहा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्याच्यावरच आपली जी किंमत आहे, आपण जे जो फराळ बनवणार त्याची किंमत ठरवायची आहे. तर पहिले सगळ्यात पहिले की आपल्याला लागलेलं मटेरियल. सपोज तुम्ही बेसनाचा लाडू बनवणार आहात तर बेसनाच्या लाडवासाठी तुम्हाला काय काय मटेरियल लागलं, तर एक म्हणजे चणा डाळ, त्यानंतर तूप लागलं, गॅस लागला. तर ते मटेरियल जे काय लागतं, बेदाणे वगैरे, ते सगळं आपल्याला लिहून काढायचं आहे. तर सहा गोष्टी मी म्हणाली, तर त्यामध्ये सहा गोष्टींमध्ये काय काय तर मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट म्हणजे साहित्य, जे आपण फराळ बनवणार त्यासाठी कोणतं साहित्य लागतं ते पहिली गोष्ट. त्यानंतर गॅस झाला, लाईट बिल झालं, त्याच्यानंतर आपलं येण्या जाण्याचं गाडी भाडं झालं, आणि एखादा आपण कारागीर लावला, सपोज आपल्याला एकट्याने नाही जमत असेल तर कारागीर लावला तर तो. आणि लास्ट म्हणजे आपण धरायचं आहे पॅकिंगसाठी तुम्ही कुठचं मटेरियल वापरताय त्याला किती खर्च लागला तो. म्हणजे बघा मी सहा गोष्टी सांगितल्या आहेत तुम्हाला इथे. एक तर साहित्य झालं, गॅस झाला, लाईट झाला, त्यानंतर जाण्या येण्यासाठी आपल्याला गाडी भाडं जे काही लागलं ते, त्यानंतर आपण एखादा कारागीर लावला, एकट्याने करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, वाचेल तुमचं, पण नाही जमत असेल एखादा कारागीर लावला म्हणजे एखादी बाईला वगैरे बोलवलं करायला, तिला काही पगार द्यावा लागेल तर तो त्यातून कट होईल. आणि त्यानंतर पॅकिंगसाठी जे काही मटेरियल लागलं ते ते सगळं आपल्याला लिहून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला किंमत ठरवायची. आता किंमत कशी ठरवायची तेही सांगते. हा सगळा तुम्ही खर्च लिहून काढलेला आहे. आता मी तुम्हाला सांगते किंमत कशा प्रकारे आपण ठरवायची.
आणि आता आपण ह्या ज्या ऑर्डर्स घेतो आहे त्या आपल्या घरगुती आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की पदार्थ हा प्रत्येक पदार्थ हा साजूक तुपातलाच करायचा आहे आणि तेलसुद्धा आपण जे नेहमी जेवणात वापरतो ना तेच वापरायचं आहे. शेंगदाण्याचं तेल वापरायचं, जे कोणतं तेल तुम्ही वापरता चांगलं प्रतीचं तेच तेल वापरायचं आहे आणि तुपातच प पदार्थ करायचा आहे. बेसना बेसनाचे लाडू झाले, रवा लाडू झाले, हे डालडा मालडामध्ये आता करायचं नाही, कोण जास्त घेत नाही, खायलाही कोणाला आवडत नाही. तर तुम्ही क्वालिटी मेंटेन ठेवा, कस्टमर तुमचे तुमच्याकडे फिक्स होऊन जातील, काही टेन्शन नाही आहे त्याचं. फक्त क्वालिटीकडे लक्ष द्या. कसं असतं माहिती आहे, काही जणांचं दोन पैसे तू जास्त घे पण मला क्वालिटी चांगली दे असं आहे. त्यामुळे तुम्ही पण लक्षात ठेवा की साजूक तुपाचा वापर करा. बरेच जण डालडा, पामतेल याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, विशेष काही फरक पडत नाही. तुम्हाला जिथून स्वस्त पडत असेल ना, आपल्याला तूप कुठे स्वस्त पडतं आहे, तेल कुठे स्वस्त पडतं आहे, कशाप्रकारे माल उचलायचा आहे, तर ते विचार करा आणि त्याप्रमाणे माल घ्या. आता मी काय काय केलं हे मी आधी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे गेल्या वर्षी, माझा जुना व्हिडिओ आहे आधीचा, तर तो व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यात तुम्हाला कळेल की मी काय काय केलेलं, कशाप्रकारे कुठून कुठला माल घेतला आणि जास्त प्रॉफिट होण्यासाठी मी काय केलं ते सगळं मी त्यात सांगितलेलं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या व्हिडिओनंतर नक्की तो पण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आणि त्यात मी क्लिअर तुम्हाला सांगितलेलं आहे की मला किती नफा झालेला आहे, तो मी त्यात अमाऊंटही सांगितलेली आहे, तर तुम्हाला समजेल तो व्हिडिओ पाहिल्यावर. तर त्याची लिंक मी देते पुढे. आता घरगुती आपण जे करतो घरात फराळ, तर आपल्याला ऑर्डर्स येतील की नाही, आपल्या इतक्या ओळखी नाही, हा सगळा विचार नाही करत बसायचा आहे. घरगुती जे असे फराळ करतात ना त्यांच्याकडे पहिल्या ऑर्डर्स येतात, काही टेन्शन घेऊ नका की लोकं दुकानात जाण्यापेक्षा अशा लोकांकडनं घेतात. कारण इथे पदार्थ आपण जो करतो त्यामध्ये जे मटेरियल वापरतो ते चांगलं जर वापरलं, उच्च दर्जाचं जर आपण मटेरियल वापरलं ना तर स्वच्छता तर आपण मेंटेन करणारच आहोत, त्यामुळे ऑर्डर्स आपल्याकडे येतात. त्यामुळे अजिबात तशी काय काळजी करायची गरज नाही. आणि मला वाटतं मी इथे माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला आणि थोडा जरी आवडला तर एक लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.